Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, ST स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. लग्न बस्त्याची खरेदी करायचे आणि आपल्या प्रियजनांना दर्जेदार फर्निचर आणि भांड्यांचा आकर्षक सेट एकदम माफक दरात गिफ्ट द्यायचा आहे, तर आता विट्यातील बालाजी फर्निचर मॉलमध्येच आपली खरेदी करा. बालाजी फर्निचर मॉल, लग्न बस्त्याचे माहेरघर. पत्ता भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. विटा पालिकेच्या नगराध्यक्षपदाचे चित्र जवळजवळ निश्चित झालंय. भारतीय जनता पार्टीकडून प्रतिभा अविनाश चोथे यांचे नाव निश्चित झालंय. अनिल म बाबर यांचा पत्ता गुल झाल्यानंतर प्रतिभा चोथे यांची उमेदवारी फायनल झाल्याची महत्त्वपूर्ण माहिती समोर येते. तर दुसरीकडे शिवसेनेकडून काजल संजय म्हेत्रे यांचे नाव फायनल झाल्याचे सूत्रांकडून सांगण्यात येत आहे. या दोन उमेदवारांबरोबरच राष्ट्रवादीकडून रोहिणी दीपक जंगम यांची उमेदवारी फायनल झाली आहे. त्यामुळे विटा पालिकेसाठी प्रतिभा चोथे, काजल म्हेत्रे आणि रोहिणी जंगम यांच्यात तिहेरी लढत होणार आहे. विटा पालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जोरदार हालचाली सुरू झाल्या असून अनेक महत्त्वपूर्ण घडामोडी सुरू झाल्या आहेत. भाजपकडून अनिल म बाबर यांच्या पत्नी देवता अनिल बाबर यांची उमेदवारी जवळजवळ निश्चित झाली असताना 5 ते 6 जागांसाठी भाजपवर अर्थात माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील यांच्यावर दबावतंत्र टाकणाऱ्या अनिल म बाबर यांचा भाजपने थेट पत्ता कट करून विट्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडवून दिली आहे. तर भाजपकडून नगराध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील यांचे निष्ठावंत आणि निकटवर्तीय म्हणून परिचित असणारे युवा नेते अविनाश चोथे यांच्या पत्नी माजी उपनगराध्यक्षा प्रतिभा चोथे यांचे नाव फायनल झाल्याची महत्त्वपूर्ण माहिती समोर येत आहे.
तर दुसरीकडे शिवसेनेकडून विटा बँकेचे माजी संचालक, यंत्रमाग उद्योजक आणि गंगासागर किराणा व्यापाराच्या माध्यमातून जनसंपर्क असणारे संजय म्हेत्रे यांच्या पत्नी काजल संजय म्हेत्रे यांची उमेदवारी फायनल झाल्याची माहिती सूत्रांकडून समोर येत आहे. तर या दोघांबरोबर राष्ट्रवादी अजितदादा गटाकडून युवा नेते पंकज दबडे यांनी विट्यात मोठा जनसंपर्क असणाऱ्या दीपक जंगम यांच्या पत्नी रोहिणी दीपक जंगम यांची उमेदवारी फायनल केली आहे. त्यामुळे विटा नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी प्रतिभा चोथे, काजल म्हेत्रे आणि रोहिणी जंगम यांच्यात तिहेरी लढत होणार असल्याचे सूत्रांकडून सांगण्यात येत आहे. विश्वासाची परंपरा आणि शुद्धतेची हमी. ग्राहकांनो, आम्ही देतो नवनवीन व्हरायटीमध्ये उत्कृष्ट तयार दागिने आणि आम्ही देतो आपल्या आवडीनुसार आकर्षक आणि उत्कृष्ट दागिने तयार करूनही. साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.